इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. अशा रयतेच्या राजा माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेले माझे छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज शिवजयंतीच्या पावन दिवशी मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काही दोन शब्द बोलणार आहे. ते आपण शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करते. महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेतलेल्या लेकराला सांगायला लागत नाही शिवाजी महाराज कोण होते, कारण तिथली माती शिवरायांचे नाव त्यांच्या मनामध्ये कोरून ठेवते. शिवरायांची ख्याती ही महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण जगाला अवगत आहे. कारण झाले बहु होतील बहु, शिवरायांसारखा राजा पुन्हा होणार नाही. ज्या काळात अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, मुघलांचा अत्याचार साधेभोळ्या जनतेवर होत होता, स्त्रियांवर अत्याचार हे तर सोडाच, मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिला नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला होता एक झगमगता पेटता अंगार आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीतून गर्जना झाली. कर्तबगार सरदार शहाजीराजे भोसले आणि साक्षात दुर्गा म्हणजे जिजाऊ यांच्या पोटी पुत्ररत्न जन्म झाला. दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर राजांचा जन्म झाला. देवी शिवाईच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. कित्येक वर्षापासून अंधकारात चाचपणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर नव सूर्योदय झाला होता. राजमाता जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवरायांना सत्यासाठी व न्यायासाठी लढाई शिकवले. जिजाऊंच्या संस्काराखाली महाराज हळूहळू वाढू लागले. मातेकडून मिळालेले बालकडू आणि स्वराज्य शिदोरी घेऊन महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे त्यांना मिळाले. हर हर महादेव अशी गर्जना आसमानी घुमू लागली आणि स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. तोरणा किल्ला जिंकून महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले. तोरणा किल्ला जिंकून महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले. मावळ्यांच्या साईने अनेक पराक्रम केले. गड किल्ले जिंकले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापली. गोरगरिबांचे दुःख जाणले. स्त्रियांना कायम आदर आणि सन्मान दिला. जातीपातीच्या पुढे जाऊन सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य निर्मितीची स्थापना केली.